नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत क्रियापद वाक्य पन्नास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रीतीने केक खाल्ला या वाक्यामध्ये क्रियापद आहे खाल्ला. माझा वाढदिवस झाला, क्रियापद झाला. तो सायकलवरून पडला, क्रियापद पडला. कुत्रा जोरजोराने भुंकतो, क्रियापद भुंकतो. घड्याळामुळे वेळ समजते, क्रियापद समजते. त्याने मोबाईल घेतला, क्रियापद घेतला. आजी भाजी निवडेल, क्रियापद निवडेल. चिंच आंबट असते, क्रियापद असते. कविताने पेरू खाल्ला, क्रियापद खाल्ला. हिमालय पर्वत उंच आहे, क्रियापद आहे. सोहम शाळेत गेला, क्रियापद गेला. गाय दूध देते, क्रियापद देते. उसापासून साखर मिळते, क्रियापद मिळते. खडू पांढरा असतो, क्रियापद असतो. रमेश मोठ्याने हसला, क्रियापद हसला. मी संगणकावर चित्र काढले, क्रियापद काढले. विमान आकाशात उडेल, क्रियापद उडेल. एक होती आजीबाई, क्रियापद होती. कोमल लंगडी खेळते, क्रियापद खेळते. सरांनी कविता शिकवली, क्रियापद शिकवली. गोदावरी नदी लांब आहे, क्रियापद आहे. आई स्वयंपाक करील, क्रियापद करील. बाबांनी वर्तमानपत्र वाचले, क्रियापद वाचले.
दादाने नवा मोबाईल घेतला. क्रियापद घेतला. बैलाला दोन शिंगे असतात. क्रियापद असतात. माझ्याकडे नवीन वही आहे. क्रियापद आहे. काकूंनी नवीन फ्रीज घेतला. क्रियापद घेतला. प्रथमेश मामाच्या गावी गेला. क्रियापद गेला. मुले मैदानावर खेळतील. क्रियापद खेळतील. ताईने कपडे धुतले. क्रियापद धुतले. माकड झाडावर बसले. क्रियापद बसले. मी बागेत गेलो. क्रियापद गेलो. दिवा लावला. क्रियापद लावला. मासा पाण्यात पोहतो. क्रियापद पोहतो. केदारने चित्र रंगवले. क्रियापद रंगवले. मुलांनी राष्ट्रगीत म्हटले. क्रियापद म्हटले. आज बँक उघडली. क्रियापद उघडली. मी सायकल खेळतो. क्रियापद खेळतो. संकेतने चित्र काढले. क्रियापद काढले. प्रेरणा संगणक चालवते. क्रियापद चालवते. पोलिसांनी चोराला पकडले. क्रियापद पकडले. आम्ही पेढे खाल्ले. क्रियापद खाल्ले. विराट चांगला खेळला. क्रियापद खेळला. त्याने कागदाचे विमान बनवले. क्रियापद बनवले. पावसाळ्यात पाऊस पडतो. क्रियापद पडतो. आकाशात काळे ढग आले. क्रियापद आले.
वाघ हा जंगली प्राणी आहे. क्रियापद आहे. आईने सुंदर रांगोळी काढली. क्रियापद काढली. मी मेट्रोतून जातो. क्रियापद जातो. ताईने क्रियापद ओळखले. क्रियापद आहे ओळखले. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. मी बागेत गेलो या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.